पाचोरा रोडवरील रामदेववाडी येथे सात मे रोजी झालेले हिट अँड रन प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली असून यातील दोघा आरोपींस मुंबईमधून अटक केली आहे. चारचाकी वाहनाखाली आईसह तीन मुलांना चिरडल्याप्रकरणी पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलंय. आरोपीवर कारवाई होत नसल्यानं पोलिसांवर देखील आरोप होत होते. मात्र दोघा संशयित आरोपींना उपचारार्थ मुंबईतील दवाखान्यात दाखल करण्यात आलं असल्यानं त्यांना अटक करणं शक्य होत नव्हतं. अखेर पोलिसांनी दोघा आरोपींना आज अटक केली आहे. संशयितांमध्ये बिल्डर आणि राजकारणातील बड्या नेत्याच्या मुलाचा समावेश आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांचा मुलगा अखिलेश पवार आणि बिल्डर अभिषेक कौल यांचा मुलगा अर्णव कौल या दोघांना पोलिसांनी मुंबईतून ताब्यात घेतलंय. अर्णव आणि अभिषेकवर मुंबईत उपचार सुरू होते. हॉस्पिटलमधून दोघांना डिस्चार्ज मिळाल्यानं पोलिसांनी ही कारवाई केली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे.
सात मे रोजी अंदाजे पाच साडेपाच वाजता एक एक फोर्ड एकोस्पोर्ट गाडीमध्ये चालवणारे होता अर्णव अभिषेक कौल, वय एकोणीस वर्ष, त्यांच्या शेजारी बसलो होता अखिलेश पवार. हे दोघं सिरसोली रस्ता रामदेववाडी गा गावाच्या जवळ जात असताना समोर येणाऱ्या एक ओला स्कूटीमध्ये जाणाऱ्या एका महिला आणि त्याच्यासोबत तीन मुलं त्या गाडीनं धडक दिल्या होत्या. धडक दिल्यावर त्या जागावरच तीन लोकांचा मयत झाला. नंतर हॉस्पिटलला उपचारादरम्यान आणखी एक माणसाचा त्या मयत झाला होता. घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अभि अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झाला होता आणि जखमासाठी त्यांना उपचार उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं आणि त्याच्याविरोधात आम्ही सुरुवातीलाच तीनशे चार कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि त्याच्यासोबत एन डी पी एसचा देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कलमा ॲड करून. आणि आत्तापर्यंत त्यांना उपचार घेत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि आज सायंकाळीपर्यंत आपल्याकडं जळगावमध्ये पोहोचतील. उद्या आम्ही कोर्टामध्ये सादर सादर करून त्यांचा पी सीचं घेण्याचं कारवाई करणार.
सर, आरोपींना अपघातात जखमी झाले होते की मारहाण झाली होती सर, नेमकं जमावाकडून काय?
त्यांना त्यांना अपघातामध्ये त्यांना जखमा झाला होता, त्या विषयावर त्यांना हॉस्पिटलाइज झालं आणि त्यांना उपचार घेत होता आतापर्यंत.
मारहाण झाल्याचं पण म्हटलं जाते सर, त्यांना काय नेमकं काही आलं काय?
ही दोन्ही प्रकार म्हणजे अपघातामध्ये झालं किंवा त्यांना कोणी पब्लिक मारहाण केलं या विषयावर आम्ही तपास करत आहे.